आणि Nylon Manja चा विषय शालेय अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट करावा असे निर्देश मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाकडून दिले जात आहेत. राज्याचं शालेय शिक्षण, उच्च आणि तंत्रशिक्षण विभागाच्या प्रधान सचिवांना तसे निर्देश दिले गेले आहेत. सोबतच नायलॉन मांजाबाबत विद्यार्थ्यांना साक्षर करण्यासाठी, त्यांच्यात जनजागृती करण्यासाठी तीन आठवड्यामध्ये काय पावलं उचलली जावीत याविषयी प्रधान सचिवांना माहिती देण्याच्याही सूचना दिल्या जातात.
जोपर्यंत पब्लिक अवेअरनेस होत नाही तोपर्यंत याच्यावर आळा बसणं शक्य होत नाही. त्यामुळे काल कोर्टाने सांगितलं की प्रिन्सिपल सेक्रेटरीनी एकतीस जानेवारीपर्यंत स्टेटमेंट करावं आणि हे मॅन्डेटरी करावं की प्रत्येक शाळेत, कॉलेजमध्ये हे मांजाचे काय दुष्परिणाम आहेत आणि याच्यामुळे जे काय समजा आम्ही तर असं सजेस्ट केलं होतं कोर्टाला काल की जे समजा जसं आपण सिगरेटच्या पॉकेटवर लिहिलेलं असते की आहे, तसे जे काय असे मांजाने जे काय पक्षी, जे माणसं ज्यांचे गळे कापले गेलेले आहेत, असे हे पोस्टर्स प्रत्येक शाळे आणि कॉलेजमध्ये कंपल्सरी लावण्यात यावेत. त्याच्यामुळे हे लोकांच्या मनावर, विद्यार्थ्यावर याचा काय परिणाम होईल आणि याच्यातून ते मांजा वापरणार नाही त्याची दक्षता घेतली जाईल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.